प्रस्थापित राज्यकर्त्यांनी वंचितांचा नेहमीच अपमान केला, वंचितचे संतोष पवार यांचे प्रतिपादन. बरूर, औराद आदी गावात वंचितचे जनसन्मान सभा संपन्न. प्रस्थापित राजकर्त्यांनी निवडून आल्यानंतर वंचित, शोषित आणि पीडित जनतेच्या मतांचा आणि विश्वासाचा अपमानच केला आहे. त्यांनी जनतेला दिलेली एकही आश्वासनं कधीच पूर्ण केली नाहीत. निवडणुकीपुरताच लोकांशी जवळीक दाखवणाऱ्या या नेत्यांनी सत्तेत येताच जनतेकडे पाठ फिरवली. याचा जाब विचारण्याची वेळ आता आली आहे, असे स्पष्ट मत वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार संतोष पवार यांनी व्यक्त केले. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार संतोष पवार यांच्या प्रचार दौऱ्यादरम्यान त्यांनी कुडल, बोळकवठा, चिंचपूर, टाकळी यासारख्या गावांना भेट दिली. यावेळी औराद येथील जनसन्मान सभेत प्रस्थापितांवर त्यांनी जोरदार टीका केली. निवडणुकीपुरताच जनतेचा मतांचा वापर करायचा आणि परत त्यांना वाऱ्यावर सोडून द्यायचं, अशी वागणूक जनतेला मिळालेली आहे. येथे प्रस्थापितांचे वर्चस्व राहिले आहे. निवडणुकीच्या काळात लोकांना मोठमोठी स्वप्ने दाखवून ते फसलेले आहेत. मात्र निवडणूक झाल आल्यानंतर विकास कामांच्या नावाखाली केवळ वेळकाढूपणा केला आहे. शेतकरी, कामगार, महिला आणि तरुण वर्ग आज प्रस्थापितांच्या कामावर नाराज आहे. हा रोष आता कृतीत बदलण्याची गरज आहे. मतदारांनी आता नव्या नेतृत्वाला संधी देऊन बदल घडवला पाहिजे. मी विकासाचा नवा अध्याय लिहिण्यासाठी कटिबद्ध आहे, असे पवार म्हणाले.